नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचं थंबनेल पाहून आपल्या लक्षात आलं असेल की आज आपण प्रत्येक विद्यार्थ्याला मिळवून देणाऱ्या गुण मिळवून देणाऱ्या प्रश्नांविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. बऱ्याचशा मित्रांचं असं म्हणणं असतं की sir important question important question महत्त्वाचे प्रश्न सांगा, आम्ही त्यांचा अभ्यास करतो, परीक्षेला जातो. मित्रांनो, या संदर्भातले सर्व व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, प्रकरणानुसार सगळे प्रश्न दिलेले आहेत. परंतु आता प्रश्न देण्यापेक्षा कोणत्या प्रश्नांवरती फोकस करायचा आहे पहिला त्याचा विचार करूयात. कोणते प्रश्न अभ्यास न करता परीक्षेला गेले तरी तुम्ही ते अभ्यास न केलेल्या प्रश्नांचे उत्तर कसे देऊ शकतात आणि फार कमी प्रश्नांचा अभ्यास करून तुम्ही पास कसे होऊ शकतात, अशा पद्धतीचे हे व्हिडिओ आहेत, म्हणून याचा सर्व विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. चला तर मग सुरू करूयात फिक्स मार्क मिळवून देणाऱ्या प्रश्नांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायची आहे. बोर्ड परीक्षेत दोन हजार चोवीसच्या अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भातील बोर्ड परीक्षेत फिक्स मार्क मिळवून देणारा हा पहिला महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित पहा, आवडल्यात आपल्या मित्रांना शे शेअर करा आणि सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवा की फिक्स मार्क कोणत्या प्रश्नात मिळतो. अर्थशास्त्राच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलाला माहिती झालं पाहिजे की परीक्षेत हा प्रश्न आहे की तो प्रश्न सोडवला की आपल्याला मार्क मिळू शकतात आणि तो प्रश्न कोणताही विद्यार्थी सोडू शकतो, एवढा सोपा प्रश्न आहे. पण आपल्याला माहीत नाही, आपण त्याच्याकडे त्या दृष्टीने पाहिलंच नाही. आता त्या प्रश्नाकडं तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. फिक्स मार्क मिळवून देणारा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाच, तक्ता, उतारा आणि आकृती यांच्यावरती डिपेंड असलेला प्रश्न पाचवा. गुण आठ आहेत या प्रश्नाला. कोणतेही दोन सोडवायचे आहेत, म्हणजे तक्ता, आकृती, उतारा ह्या तिघांपैकी कोणतेही दोन प्रश्न सोडवायचे आहेत. सोपे कोणते? इथं दोन प्रश्न सोडवायचे आहेत तर सोपा, सगळ्यात सोपा प्रश्न आहे, अभ्यास न करता लिहिता येणारा म्हणजे उतारा. तिथंच दिलेला असतो उतारा, तो वाचायचा, त्याच्या खाली विचारलेल्या प्रश्नांची उतार्यात उत्तरं शोधायची आणि ते लिहायची. तिथं चार मार्क मिळवून देणारा हा तुमचा पहिला महत्त्वाचा प्रश्न अर्थशास्त्रामध्ये आहे. अभ्यास न करता डायरेक्ट परीक्षेत उतारा येईल, तो वाचायचा आणि त्याचे उत्तर लिहायचे. हा प्रश्न चार मार्काला आहे, म्हणून सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. याचा अभ्यास करायला कुठलंही पुस्तक वाचण्याची गरज नाही, डायरेक्ट परीक्षेतलाच तो प्रश्न आहे. यानंतर दुसरा प्रश्न याच्यामध्ये आकृती की तक्ता, आकृती की तक्ता, आकृती की तक्ता.
तर मित्रांनो, आकृती आणि तक्ता यामध्ये तक्ता सोपा असतो, कारण तिथं दिलेल्या रिकाम्या जागेत संख्या लिहायची असतात. आजूबाजूच्या संख्या वरून सरळ बेरीज किंवा आडवी बेरीज केली की तुम्हाला ते जवळपास नव्वद टक्के तक्ते असेच आडव्या आणि उभ्या बेरजेचे आहेत. उरलेले काही आहेत जे गुणाकार भागाकार करून तुम्हाला मिळ तयार करावे लागतील. तर कोणते तक्ते, आपण तक्त्यांचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाचे तक्ते, आणि तिथं सगळ्या प्रकारच्या अकरा तक्त्यांची माहिती मी दिलेली आहे. त्याच्या बाहेरचा एकही तक्ता तुम्हाला परीक्षेला विचारला जाणार नाही, म्हणून तक्त्यांवरती फोकस करायचा आहे. तक्त्यांचा प्रश्न सोडवता येईल. तक्ता काढायला दोन मार्क आणि त्या तक्त्याची आकृती काढायला दोन मार्क, चार मार्क आहे. हा प्रश्न सोपा आहे. पण आकृतीचा प्रश्न जर तुम्ही म्हणालात तर आकृत्यांच्या प्रश्नांवरती पण आपण एक व्हिडिओ अपलोड करूयात. ज्या विद्यार्थ्याला तक्ता सोपा त्यांनी तक्ता, ज्या विद्यार्थ्याला आकृती सोपी त्यांनी आकृती, दोघांचाही अभ्यास करूयात. आकृतीचा प्रश्न अजून अपलोड करायचा बाकी आहे, तो आपला परीक्षेच्या आधी होऊन जाईल. पण तक्त्याचे संपूर्ण व्हिडिओ अपलोड केले, तक्त्यावरून आकृत्या कशा काढायच्या याचेही संपूर्ण व्हिडिओ अपलोड केले, तोही व्हिडिओ पहा. I am P क्वेश्चनच्या लिंकमध्ये तुम्हाला ते सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे प्रश्न चौथा, सहमत आहात किंवा नाही. हा देखील प्रश्न हमखास मार्क देऊन जाणारा प्रश्न आहे, कारण ह्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं जातं सहमत आहात का, म्हणून पहिले सहमत आहात का नाही हे लिहिण्यासाठी एक मार्क आहे आणि त्याची कारणं लिहिण्यासाठी तीन मार्क आहे, चार मार्काचा हा प्रश्न आहे. मग ह्या चार मार्काच्या प्रश्नामध्ये तुम्हाला जर विचारलेल्या प्रश्नांची कारणं आलीच नाही, येतच नाही असा जरी आपण विचार केला तरी सहमत आहात की नाही एवढं लिहिलं तरी त्याला एक मार्क मिळतो. म्हणून सहमतची विधानं सगळ्या पाच प्रश्नांची जर तुम्ही उत्तरे लिहिली सहमत आहात की असहमत, तर त्याच्यात देखील हमखास दोन मार्क मिळवता येऊ शकतात. त्याचाही व्हिडिओ आपण अपलोड केला आहे, सहमतच्या प्रश्नात हमखास मार्क कसे मिळतात. काही अभ्यास करण्याची गरज नाही, अभ्यास न करता तिथं परीक्षेत जाऊन एक टेक्निक वापरली की तुम्हाला ते मार्क हमखास मिळतात. ते टेक्निकचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याचा आपल्याला अभ्यास करायला लागेल. यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, सविस्तर उत्तरे लिहा. या प्रश्नात देखील तुम्हाला हमखास मार्क मिळू शकतील, कारण इथं तीनच प्रश्न अख्ख्या पुस्तकातून विचारले जाणार आहेत आणि या तीन प्रश्नांना सोळा मार्क आहेत. मग ह्या सोळा मार्कात कोणता प्रश्न येऊ शकतो हे जर आपण पाहिलं आणि त्या प्रश्नांचा अभ्यास केला तरी देखील तुम्हाला त्याचा फायदा होईल. पण ह्या ठिकाणी आपण विशेष भर देणार आहे तो वेगळ्या प्रश्नांवरती. अशा जर काही प्रश्नांचा विचार केला तर नक्की तुम्हाला गुण मिळवता येऊ शकतात. तर इथं मी सांगितले की उतार्याचे चार मार्क आहेत, उतार्यावरती तुम्हाला चार मार्क सहज मिळवता येऊ शकतात.
त्यानंतर तक्त्याचाही प्रश्न चार मार्काचा आहे, याचा अभ्यास केला तर दोन दिवसामध्ये तुम्ही हे परफेक्ट तक्ते आणि आकृत्या काढायला शिकाल. चार आणि चार आठ मार्क तुमचे होतील. सहमतच्या प्रश्नामध्ये अभ्यास न करता डायरेक्ट टेक्निक वापरली दोन मार्क हमखास आहे. दोन ते तीन मार्कापर्यंत तुम्हाला मार्क याच्यात मिळू शकतात. मी दोनच पकडले मार्क, तर हे दोन मार्क देखील इथे मिळवता येऊ शकतात. आणि सविस्तर उत्तरांमध्ये नियम विचारले जातात, त्या नियमांमधला प्रश्न जर तुम्ही व्यवस्थित त्या मुद्द्यांप्रमाणे सोडवला तर तिथेही आठ मार्क तुम्हाला मिळवता येऊ शकतात. म्हणजे आठ दोन्ही सोळा, सतरा, अठरा मार्क तुमच्या मित्रांनो या ठिकाणी फक्त ह्या तीन प्रश्नांच्या अभ्यासामध्ये मिळणार आहेत. आणि सविस्तर उत्तरे किंवा इतर जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मी विशेष उल्लेख करतो तो म्हणजे नियमांचा. आपल्या अर्थशास्त्रामध्ये तीन नियम आहेत, या तीन नियमांचा परिपूर्ण अभ्यास करा, तुम्ही अर्थशास्त्रामध्ये फेल होणार नाहीत. प्रश्न पाचवा, प्रश्न चौथा आणि अर्थशास्त्रातले तीन नियम, घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम, मागणीचा नियम, पुरवठ्याचा नियम, तीन नियम करा. तीन नियम केले आणि हे प्रश्न पाचवा आणि प्रश्न चौथा केला, हमखास तुम्ही अर्थशास्त्रामध्ये पास होणार. याच्या व्यतिरिक्त जास्त मार्क मिळवायचे असतील तर आणखीही तुम्हाला प्रश्न अभ्यासता येतील, परंतु विशेष भर ह्या गोष्टींवरती तुम्हाला द्यावा लागेल. ते हे सगळे व्हिडिओ ऑलरेडी आपण अपलोड केलेले आहेत, पुन्हा एकदा माहितीसाठी ते अपलोड करतोय. प्रश्न पाचव्याचा सेपरेट व्हिडिओ आहे, प्रश्न चौथ्याचा सेपरेट व्हिडिओ आहे, सविस्तर उत्तरांचा सेपरेट व्हिडिओ आहे. नियमांचा जो मी आत्ता उल्लेख केला की तीन नियम आहेत, तीन नियमात कसला अभ्यास करायचा याचाही सेपरेट व्हिडिओ आहे. ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की ह्या सगळ्या प्रश्नांचे जेवढे काही गुण आहेत तेवढे गुण सहज मिळवता येऊ शकतात. म्हणजे पहा, चौथा, पाचवा, सहावा तीन प्रश्न तुमच्या परीक्षेतले क्लिअर होतात या ठिकाणी. हे सगळे प्रश्नांची टोटल गुणांची केली तर ब बरीच असेल, पण हमखास मार्क मी जे मिळवता मिळवता येतात अशा प्रकारचाच विचार केला तर तिथेही ते अठरा मार्कांपर्यंत जात आहेत. म्हणजे पास होण्यासाठी जेवढ्या मार्कांची गरज आहे अठरा, आणि तिकडं जर आपल्याला अठराच पडले असतील वीस मार्कापैकी, अठरा दोन्ही छत्तीस मार्क तुम्ही हमखास या ठिकाणी पास होऊ शकतात अर्थशास्त्रामध्ये. त्यामुळे या सांगितलेल्या टेक्निक वापरा, ह्या सांगितलेल्या फिक्स मार्काचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे यांचा अभ्यास करा, नक्की तुम्ही अर्थशास्त्रामध्ये पास होणार यात कोणतीही शंका नाही. मित्रांनो, आपल्याकडे अजूनही नऊ तारखेला पेपर आहेत, तोपर्यंत अभ्यास करायला वेळ आहे. तीन नियम तुम्ही परफेक्ट करू शकता. आपल्या चॅनलमध्ये जा, नियमांची नावं टाका, तिथे सगळे हे तिन्हीच्या तिन्ही नियम आपल्याला शिकवलेले आहेत, त्याची उत्तरं कशी लिहायची याचीही माहिती दिलेली आहे. बोर्डाच्या आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडून आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत.
बोर्ड परीक्षा सोल्युशन म्हणून प्लेलिस्ट असेल, त्याच्यामध्ये जर पाहिलं तुम्ही सगळे व्हिडिओ मिळतील आत्तापर्यंत झालेल्या बोर्ड परीक्षांचे. फक्त तुम्हाला चॅनलवरती जाऊन सगळे व्हिडिओ शोधावे लागतील, पाहावे लागतील. प्लेलिस्ट आहे त्याच्या त्या प्लेलिस्टमध्ये हे सगळे व्हिडिओ आहेत आणि त्या पद्धतीने ते प्रश्न सोडवले तर नक्की तुम्ही अर्थशास्त्रात खूप चांगल्या पद्धतीचे गुण देखील मिळवू शकतात. फक्त पासिंगचा प्रश्न नाही, खूप चांगले गुण तुम्हाला मिळवता येऊ शकतात. त्यासाठी ह्या सगळ्या आठ दिवसामध्ये तुम्हाला कामं करावे लागतील. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्यावेळेस आपण प्रत्यक्ष प्रश्नांचा अभ्यास करायला सुरुवात करूयात आणि पासिंगसाठीचे Important question, जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठीचे Important question या सगळ्यांवरती फोकस करूयात. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.